विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा निरोप समारंभावेळी ठाकरे गटाचे प्रमुख UddhavThackeray आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यामध्ये जुगलबंदी पाहायला मिळाली. उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी बोलताना अंबादास दानवे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलं नसल्याचं म्हटलंय. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांना प्रत्युत्तर दिलं होतं. काही जणांनी भरलेल्या ताटाशी प्रतारणाही केली होती असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. उद्धव ठाकरेंच्या टीकाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. एवढ्या लवकर रंग बदलणारा महाराष्ट्राने कधी पाहिला नाही असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. अनेक जण पद मिळवण्यासाठी फडफडत असतात. अंबादास, तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाहीत, पण भरलेल्या ताटाशी प्रतारणाही केली. ज्यांनी ताट वाढून दिलं त्या पक्षाशी तुम्ही प्रतारणा केली नाही, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंवर केली होती. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेमध्ये अंतिम आठवडा प्रस्तावाला उत्तर देताना उद्धव ठाकरेंवरती निशाणा साधलाय. मतांची माती करताना देवेंद्र फडणवीसांच्या पाठीतही खंजीर खुपसलाय असं म्हणत एकनाथ शिंदेंनी नाव न घेता ठाकरेंना लक्ष्य केलंय. दोन दिवसांपूर्वी चर्चा झाली तेव्हा मी काही बोललो नव्हतो. मी अंबादास दानवेंचं अभिनंदन करत होतो. मी आणि अंबादास दानवे सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत. एवढं कुणाला काही लागण्याचं कारण नव्हतं. पावसाळ्यातील बेडकं वगैरे ठीक आहे, पण एवढ्या लवकर रंग बदलणारा सरडा महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. किती रंग बदलणार? ज्या लोकांना त्यांनी कसपटासमान समजलं ते संपलेले लोक आहेत असं म्हटलं आणि त्यांच्याच मागे रोज जात आहेत. माणसानं कसं आणि किती बदलावं हे बघायला हवं. चल मेरे भाई तेरे हात जोडता हूँ या गाण्याची आठवण आता आल्याशिवाय राहणार नाही. मला बोलायला आवडत नाही, पण काही जण बाहेर जाऊन मोठ्याने बोलतात अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. दोन हजार एकोणीस साली ShivSena भाजपला बहुमत दिलं होतं. जनतेच्या मताची माती कुणी केली? मतांची माती करताना देवेंद्र फडणवीसांच्या पाठीतही खंजीर खुपसला. निकालानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी चाळीस पन्नास फोन केले, पण त्यांनी एकही फोन उचलला नाही. मी साक्षीदार आहे. दोन हजार सतरा साली मी देवेंद्र फडणवीसांना सांगितलं की मुंबईचं महापौरपद सोडा आणि शिवसेनेला द्या. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी अर्ध्या तासात पत्रकार परिषद घेऊन महापौरपद शिवसेनेला देऊन टाकलं. याची परतफेड दोन हजार एकोणीसमध्ये दगाबाजी करून केली. आम्ही प्रयत्न खूप केले असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. जेवढा माझा तिरस्कार कराल तेवढी जनता माझ्या पाठीशी उभी राहील. विधानसभा निवडणुकीत मतदारांनी मला माझी जागा दाखवली आणि तुम्हाला तुमची जागा दाखवली. कामाची पोचपावती लोकांनी आम्हाला दिली आहे असंही एकनाथ शिंदे यांनी म्हणाले.